मग ते राजांचं चरित्र म्हणजे एकदम वरच्या आवाजात सांगायला लागतं. छत्रपती शिवाजी राजांचं कार्य मोठं आहे. सिंहगड किल्ला आहे, खेड शिवापूर नावाचं गाव आहे, त्या गावातला रहिवाशी मी. छत्रपती शिवाजी राजांचा वाडा आहे. आणि खेड शिवापूर गावाचं एक वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला, मस्जिद आणि मंदिर शेजारी आहे. हे मस्जिदमध्ये नमाज पडली जाती आणि इकडं मंदिरात हरिपाठ म्हणला जातो. हे माझ्या महाराष्ट्राचं वैभव खेड शिवापूर आहे, लक्षात घ्या. या अनेक ठिकाणी अशा क- खऱ्या गोष्टींना केवढं मोठं वैभव आहे. नमाज पडली जातील, हरिपाठ म्हणला जातो. अजून काय, अजून जाती धर्म किती एकत्र यावेत अजून? अरे आलीत सगळी माणसं एकत्र गुन्ह्या गोविंदाने नाडतात. ज्यांनी कुराण शरीफ वाचलं नाही, ज्यांनी भगवद्गीता वाचली नाही, ज्याला ज्ञानेश्वरी माहिती नाही, ज्याला अमृतानुभव माहिती नाही, ज्याला चांगदेव पासष्टी माहिती नाही, ज्याला हरिपाठ माहिती नाही, ज्याला कुराण शरीफ माहिती नाही, हे ज्यांनी वाचलं नाही ना, ही लोक जाती धर्मात अडकतात. ज्याला माहिती ते ज्याला कळले बिस्मिल्लाहि रहमानी रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन किंवा बिस्मिल्लाहि रहमानी रहीम कुल अल्लाहु अहदल्लाहु.